हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज आपण चाललो आहे बाहेर. तर बाहेर चाललो आहे म्हटलं कुठेतरी जाणारच. आणि पण मी एवढंच तुम्हाला सांगू शकते की आमचा आज आहे फॅमिली डिनरचा प्रोग्राम. तर तो कुठे असणार आहे आणि त्याची खासियत काय असेल ते आपण जाणून घ्यायचं आहे. तुम्ही सुद्धा आमच्यासोबत यायचं आहे फॅमिली डिनरला आणि बघायचं आम्ही कुठे जातो. तर चला माझ्यासोबत बघ. तर फॅमिली डिनर म्हणजे कोण? तर फॅमिली डिनर म्हणजे माझे दीर, माझी जाऊबाई आणि आमची प्रज्ञा आणि पंकज. तर असं आम्ही आमच्या छोटंसं फॅमिली डिनर आम्ही प्लॅन केलेला आहे आणि तो आता आम्ही करायला जातोय, हे तुम्हाला मी सांगितलंच आहे. पण जातोय कुठे? तर आपल्याच ओळखीचे एक त्यांचं आहे रेस्टॉरंट आणि त्यांनी आपल्याला इन्व्हाइट पण केलं की तुम्ही आमच्याकडे एक व्हिजिट करा आमच्या रेस्टॉरंटला आणि तुमचा मला रिव्ह्यू पण द्या की आमचा रेस्टॉरंट तुम्हाला कसं वाटलं. तर आपण तेच सांगायचं आहे आणि तुम्ही सुद्धा सांगायचं आहे कमेंट सेक्शनमध्ये की तुम्हाला तिथलं रेस्टॉरंट कसं वाटलं हे सांगायचं आहे आणि तुम्ही सुद्धा तिथे व्हिजिट करायची आहे. जेवण आवडलं की आणि मला वाटतं नक्कीच आपल्याला जेवण आवडणार आहे, तर ते बघूया. तर काय काय मागवायचं आपण तिथे जाऊन ठरवूया बरं का. तर आपण तर पोहोचलो आहे आणि आपण पोहोचलोय रेस्टॉरंट ODONमध्ये, जे आहे आपल्या गोरेगावला. ठीक आहे. पण जे लोक आपल्याला कॉल करत होते की लवकर या लवकर या, ते अजून सुद्धा काही आलेले नाहीयेत. काका काकींचा पत्ता आहे का तुमच्या?
नाही.
मला कॉल करा त्यांना पहिला पटकन, त्यांना फाईन मारायचंय. हां, जे फोन करून त्रास देत होते त्या लोकांची एंट्री झाली आहे. नुसते फोनवर फोन, लवकर या लवकर या. आता उशीर आले ते, त्यांचा व्हिडिओ करा पहिला. तर आपण आलोय ODONमध्ये आणि बघूया आपण ODONचं एंट्री कशी आहे.
तर हे आहे आपलं हॉटेल जिथे आपण आलेले आहोत आपल्या रिव्ह्यूसाठी आणि त्यांनी आपल्याला इन्व्हाइट केले. ते या रेस्टॉरंटमध्ये आपल्याला काय काय फॅसिलिटी मिळणार आहेत, काय काय इथे आपल्याला सोयी मिळणार आहे, तर इथे आपण बघायचे आहे. हे सुद्धा तुम्हाला दाखवते थोड्या वेळात. नमस्कार, आपने हमें इतना इनवाइट किया तो इसके लिए हम लोग का सबसे हमारे फैमिली की तरफ सबको बहुत बड़ा thank you है.
नमस्कार.
और थोड़ा सा बताइए कि एग्जैक्ट अपना लोकेशन क्या है?
ये एक्चुअली गोरेगांव ईस्ट, ये आरे मेट्रो स्टेशन के बाजू में से 2 मिनट का रास्ता है चल के, विरवानी के pass वीटभट्टी रोड है, जो सर्विस रोड है वहीं पे है। और एक Atlanta estate Garuda house building पर ODON restro bar and banquet है.
अच्छा, तो यहाँ पे अगर हम लोग सर्च करते तो यहाँ पे अलग नाम आता है, पहले वाले रेस्टोरेंट का नाम आता है. तो आपने ये ओडोन नाम कब से और कब से आप ये कर रहे हो?
ये अभी 1 तारीख से हम लोग ने लिया है, ऑलरेडी हम लोग ने डाला है, तो it takes 15 to 20 working days shift होने के लिए, क्योंकि ऑलरेडी इसके पहले 2-3 नाम, जैसा गरुड़ा हाउस बिल्डिंग का नाम चेंज हुआ है, अटलांटा एस्टेट हो गया, तो इसी वजह से थोड़ा लेट हो रहा है, बट आपको 1-2-3 दिन में प्रॉपर ये मिल जाएगा।
हाँ, म्हणजे याचा अर्थ जर तुम्ही सर्च करताय तर पहिला मी सर्च केलं ना तर जुन्या रेस्टॉरंटचं नाव येतं. तर तुम्ही आता यांनी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला एक 15 दिवसामध्ये हे आपल्या ऑडन या रेस्टॉरंटचं नाव आपल्याला सर्च केलं तर येणार त्यामध्ये, गुगल सर्च केलं की. आपकी क्या मतलब खासियत क्या है?
सी, हमारा प्लस पॉइंट ये है कि it's multi cuisine restaurant, यहाँ पे फैमिली क्राउड आती है, एम्पल पार्किंग है, एसी बैंक्वेट हॉल है और रेस्टोरेंट का 120 कैपेसिटी है. यहाँ पे हमारा मल्टी क्यूजिन में इंडियन, तंदूर, चाइनीज प्लस और बहुत तरह स्पेशल आइटम्स बनते हैं, जैसे हमारा हजूरी का आइसक्रीम पार्लर भी है, प्लस हमारा फास्ट फूड का चालू है ओडॉन कैटरिंग, यहाँ पे आपको फ्राइड आइटम जैसे समोसा, वड़ा पाव, पाव भाजी, डोसा, ये सब वो भी चालू किया है हम लोगों ने. प्लस बैंक्वेट का एक प्लस पॉइंट है कि अपना एसी हॉल है, 200 का कैपेसिटी है. सबसे प्लस पॉइंट ये है कि एम्पल पार्किंग है, आपको मोर देन 25 to 30 car तो सामने ही पार्क कर सकता है, प्लस बैक पीछे भी हमारा है वैलेट सर्विस, सब कुछ.
हां, म्हणजे आपला सगळ्यात मोठा जो प्रश्न असतो आपला मुंबईमध्ये पार्किंगचा, तो इथे सॉल्व्ह होतोय. ही मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी. सो आपण thank you very much, आपने इतना ही हमको इंफॉर्मेशन शेयर किया, तो हम लोग भी आगे ज़रूर करेंगे और अभी हम लोग खाने की टेस्ट भी देखेंगे और उसके ऊपर भी बात करेंगे.
ठीक है, thank you.
So thank you. Goregaon येथील वीटभट्टी एरियातील ODON family bar and restaurant इथे दिसतोय हा तुम्हाला बँक्वेट हॉल. बँक्वेट हॉल हा 200 लोकांच्या कॅपॅसिटी असलेला हा हॉल आहे. फुल AC. तुम्ही हा पार्टी रिसेप्शनसाठी तुम्ही हा हॉल यूज करू शकता.
हे ODON restaurant and बार, खूप छान बसण्याची सोय असलेलं हे असं रेस्टॉरंट, प्रशस्त, सुंदर, स्वच्छ आणि नीटनेटकं असलेलं, जे आपल्या लोकांची पहिली रिक्वायरमेंट असते की बसण्याची सुविधा सुंदर असावी, असं हे रेस्टॉरंट अँड बार आहे. तुमच्या मनोरंजनासाठी इथे टीव्हीची आणि प्रोजेक्टरची सुद्धा सुविधा आहे. तर पहिली डिश मागवले सूप, मंचाव सूप मागवले, चिकन मंचाव सूप.
सगळे खाण्यात बिझी आहेत. सूप पिण्यात सगळे बिझी आहेत. खूप छान सूप आहे, मस्त आहे.
चला, दर्शनाने रिव्ह्यू दिलेला आहे, तिने पिलाय. मी अजून टेस्ट करायचंय.
खूप छान आहे.
छान वाटतंय का? छान आहे, टेस्टी आहे.
खूप छान आहे, खूप छान टेस्टी आहे. हा.
ओके,
पण मी काय बोलतोय, तुम्ही रिव्ह्यू किती पण द्या, इथे हॉटेल मॅनेजमेंटवाल्याला पहिला विचारा.
काय बोलताय?
हॉटेल मॅनेजमेंटवाल्याला विचारा, त्याचा रिव्ह्यू महत्वाचा आहे,
हा, मेन
ओ हा, बरोबर.
तुमचा रिव्ह्यू नाही महत्वाचा.
तर आपल्याकडे प्रणव मांगडे हॉटेल मॅनेजमेंट करतायत ते आहे, तर त्यांचे सुद्धा रिव्ह्यू आपण घ्यायचे. पहिले त्यांना सूप पिऊ द्या, मग घेऊया. तर थोडासा आपण सूपाचा आनंद, कारण गरम गरम सूप आलेलं छान, ते पिऊन घेऊया आणि नंतर काय ते बाकीचे आपण काय काय मागवलं तेही बघूया. यम्मी.
तुम्हाला टेस्ट ना.
तर ODON इथे आपण जेवायला आलेलो, डिनर पार्टी करायला, तर ती झालेली आहे. त्यानंतर आम्ही स्वीट डिश म्हणून आईस्क्रीम, जे आजच लॉन्च झालं आहे ह्यांचं, आणि ते टेस्ट करायला दिले. तर फ्लेवर आहे तिथे एक पिस्ता आहे, बटरस्कॉच आहे, चॉकलेट्स आहे आणि बेरी आहे.
बेरी आहे.
तर बऱ्याच अशा गोष्टी आहेत आणि बघू शकता फॅमिली बार रेस्टॉरंट आहे. जे शौकीन आहेत त्यांच्यासाठी बार पण आहे आणि जेवण असं सुंदर अप्रतिम होतं, टेस्टी होतं. तुला काय वाटलं?
खूप छान जेवण तर मला खूप आवडलं. खूप छान.
तर दर्शना किचनला जेवण आवडलं म्हणजे बघून घ्या कसं असेल ते. आणि तुम्हाला कसं वाटलं जेवण?
छान.
छान वाटलं. तर तुम्ही नक्कीच या हॉटेलला भेट द्या. खूप छान आहे, सर्व्हिस खूप छान आहे यांची आणि प्रेझेंटेशन पण खूप छान होतं. तर डोळ्यांना आणि जिभेला दोघांना आवडण्यासारख्या गोष्टी आहेत. तर तुम्ही इथे भेट द्या आणि तुम्ही तुमचा अभिप्राय सांगायचा आहे आमच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन. तर पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र.